श्रीगोंदा Nagarpalika निवडणुकीत नगराध्यक्ष होण्याची घाई कार्यकर्त्यांपेक्षा नेत्यांनाच जास्त झालेली दिसते. कारण बहुतेक नेत्यांनी स्वतःला किंवा घरातील सदस्याला उमेदवारी मिळावी यासाठी बैठकांवर बैठका सुरू केल्यात. भारतीय जनता पक्षाकडून इंद्रायणी पाचपुते या भावी नगराध्यक्ष व्हाव्यात अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे, तर राष्ट्रवादी अजित पवार गटातून घनश्याम शेलार इच्छुक असल्याचं लपून राहिलं नाही. दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून बाबासाहेब भोस यांनीही त्यांच्याच घरात नगराध्यक्षपद मिळावं यासाठी जबरदस्त फिल्डिंग लावली. शिवसेना शिंदे गटाकडून मनोहर पोटे व त्यांच्या पत्नी शुभांगी पोटे याही नगराध्यक्ष पदासाठी ठाम असल्याचं दिसतंय. नेहमीप्रमाणेच पाचपुते विरोधात इतर सर्व अशीच लढत होणार असल्याचं वातावरण आहे. यावेळी पाचपुतेंना विखेंची थेट मदत मिळेल व महाविकास आघाडी सध्या तरी एकत्र निवडणूक लढवणार अशा वल्गना करत असली तरी तिकीट न मिळाल्यास सर्व गट स्वतंत्र निवडणूक लढवण्याच्या तयारीत दिसतायत. दुसरीकडे भाजपच्या विक्रम पाचपुते यांनीही निवडणूक स्वबळावर लढवण्याची तयारी सुरू केली. शिवसेना शिंदे गटाचे मनोहर पोटे नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असल्याने श्रीगोंद्याच्या राजकारणात सध्या तरी खिचडी दिसत आहे. कुणाला मिळेल पक्षाकडून तिकीट, कोण करील बंडखोरी, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. श्रीगोंद्याचं राजकारण भल्या भल्यांना भुरळ घालतंय. त्याच त्याच नेत्यांभोवती श्रीगोंद्याचं राजकारण फिरत असलं तरी स्थानिक नेत्यांचंही इथं वलय आहे. स्थानिक नेत्यांना हाताशी धरल्याशिवाय इथलं राजकारणच पूर्ण होत नाही. गेल्या काही दिवसापासून महाविकास आघाडीच्या बैठका होत आहेत. स्वतंत्र पक्ष आणि स्वतंत्र बैठका असा खेळच श्रीगोंद्यात सुरू आहे. काल महाविकास आघाडीच्या बैठकीला खासदार निलेश लंके यांची उपस्थिती होती. त्यांनी यावेळी महाविकास आघाडी एकत्रित निवडणूक लढेल अशी घोषणा केली. पण महाविकास आघाडीने घेतलेल्या पत्रकार परिषदेमुळे आणखीनच संभ्रम वाढलाय. नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेल्या उमेदवाराला तिकीट देऊन सर्वांनी एकत्र काम करायचं हे जरी खरं असलं तरी नेत्यांच्या घरात नगराध्यक्ष पदाचे तिकीट न मिळाल्यास हे नेते कार्यकर्त्यांचे काम करतील का, यावर आता चर्चा रंगू लागल्या आहेत. या पत्रकार परिषदेत खासदार लंके यांच्या उपस्थितीत जागा वाटपाची किंवा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराचं नाव जाहीर होणं अपेक्षित होतं, परंतु तसं झालं नाही. खासदार लंकेंनी लोकसभेला जसा आश्वासनाचा पाऊस पाडला, पण प्रत्यक्षात एक वर्षात सांगितलेलं एकही काम झालं नाही. तसंच नवीन आश्वासन सुद्धा कालच्या पत्रकार परिषदेत देण्यास ते विसरले नाहीत. त्यांच्या या प्रतिक्रियेनंतर मतदारसंघात दूध दरवाढ, साकळाई योजना, कांदा दरवाढ, रस्ते, खासदार साहेब हे तुम्हीच दिलेलं आश्वासन आहेत ना, त्याचं काय झालं, अशा प्रतिक्रिया सोशल मीडियावर सुरू आहेत.
नगरपालिकेच्या निवडणुकीला काही दिवस राहिलेले असताना महाविकास आघाडीतला घोळ वाढतच चाललाय. महाविकास आघाडीत स्थानिक नेते असतील का? असतील तर कोणाला किती जागा हे अजून ठरेना. याचा भाजपला मात्र आयताच फायदा मिळताना दिसतोय. काल महाविकास आघाडीची बैठक पार पडली. या बैठकीला खासदार निलेश लंके उपस्थित होते. या बैठकीत जागा वाटप निश्चित होण्याची शक्यता होती, मात्र हे सगळे तर्क फोल ठरले. आतापर्यंत महाविकास आघाडीने फक्त बैठकाच घेतल्यात. जागा वाटप, उमेदवारी निश्चिती एवढेच काय, पण आघाडीत कोण कोण आहे हे सुद्धा ठरलेलं नाही. तसेच अचानक आलेल्या उबाठा व काँग्रेसच्या नेत्यांमुळे शहरातील स्थानिक नेत्यांनी नक्कीच पाठ फिरवल्याचं दिसलं. खासदार लंके येणार म्हटल्यावर या बैठकीकडे संपूर्ण श्रीगोंदेकरांच्या नजरा होत्या. खासदार लंके बाहेर आल्यावर अलबेल असल्याचं सर्वच नेत्यांनी दाखवलं. मात्र खासदार लंकेंनी मीडियाशी बोलताना आम्ही सर्व एकत्र निवडणूक लढवणार हा बॉम्ब फोडला. मग लंकेंची धावपळ फक्त नगराध्यक्ष पद सर्वसामान्यांना न भेटण्यासाठी तर नाही ना, असा प्रश्न कार्यकर्त्यांना भासतोय. नगराध्यक्ष पदाची जागा नेत्यांच्या घरात जाणार हे मात्र नक्की झालं. अन असं झालं तर महाविकास आघाडीला ते परवडणार नाही, कारण कार्यकर्तेही इच्छुक आहेत आणि इच्छुक कारण विरोधात असलेल्या महायुतीने कार्यकर्त्यांना उमेदवारी देण्यासाठी महिनाभरापासून बैठकांचा सपाटा लावलाय. नगरपालिकेचा प्रत्येक वार्ड पिंजून काढलाय. भाजपाकडून आमदार विक्रमसिंह पाचपुते स्वतः नागरिकांशी संवाद साधून भेटीगाठी घेतायत, तर दुसरीकडे अजितदादा गट व शिंदे गट यांच्यात नेमकं काय खिचडी शिजते हे त्यांचं त्यांनाच माहीत. तर आमदार विक्रमसिंह पाचपुते यांच्याकडून एकही काम भाजपला मारक ठरेल असं झालेलं नाही. उलट सगळं ठरलंय म्हणत जनतेतीलच नगराध्यक्ष होईल असा प्रचार ते करतायत. भाजपाची स्वतंत्र ताकद व एका सुरात केलेला कार्यकर्त्यांचा प्रचार या दोन गोष्टी आघाडीला बॅकफुटला नेण्यास कारणीभूत ठरतील. श्रीगोंद्याच्या या राजकीय सर्व खिचडीत विखे पाचपुते यांनी आपले पत्ते अजूनही ओपन केले नाहीत. श्रीगोंदा नगरपालिकेची परिस्थिती पाहता नगरपालिका भाजपकडे येण्याची शक्यता नक्कीच वाढली. शेवटच्या क्षणी सुजय विखे सर्वांची बैठक घेऊन नगरसेवकांची नावे फायनल करतील व पूर्ण ताकदीने निवडणूक लढवतील असं सांगितलं जातंय. श्रीगोंद्यात भाजपा, राष्ट्रवादी अजित पवार गट, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना अशी चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. परंतु ऐनवेळी ओढवणारी नाराजी पाहता विधानसभेला जे झालं तेच नगरपालिकेला होऊन भाजपाचाच विजय होईल असंही चित्र दिसत आहे. निवडून आल्यानंतर जनतेच्या संपर्कात नसलेल्या नगरसेवकांनी आता मात्र पक्षाच्या तिकिटासाठी आपले वाढदिवस, दिवाळी फराळ, देवदर्शन, जत्रा करण्याचा घाट घातलाय. पण नेत्यांच्या जेवणावळीवर खुश होणारी जनता नाही. जनता सब जानती है. श्रीगोंदा नगरपालिकेत कुणाला तिकीट मिळेल व कोण बंडखोरी करेल, तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.